आज आमच्या Amit Gorkheजींनी पण एक फार चांगला उपक्रम सुरू केलेला आहे आणि त्यांच्या जीवनातल्या ज्या गोष्टी माहिती नाही आहेत कोणाला, त्या गोष्टी समोर आणण्याचं काम ते करता आहेत. कारण आपल्याला ज्या गोष्टी त्यांच्या जीवनातल्या माहिती आहेत याच्यापेक्षा कितीतरी अनेक गोष्टी अशा आहेत, छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण त्या प्रेरणा देणाऱ्या आहेत, सामान्य माणसाला बळ देणाऱ्या गोष्टी आहेत, वंचितांना आवाज देणाऱ्या त्या गोष्टी आहेत, त्या समोर आणण्याचं काम या ठिकाणी चाललंय. मला हेही सांगताना समाधान आहे, पण सगळे लोक या ठिकाणी आहात. मला चळवळीतले अनेक चेहरे समोरही दिसतात आहेत आणि मागेही दिसत आहेत, त्यामुळे आपल्याला पुन्हा आश्वस्त करतो, आपली अबकडची मागणी अंतिम टप्प्यात आलेली आहे. लवकर लवकरात लवकर, नुसतं लवकर नाही, लवकरात लवकर आता त्याही संदर्भातली घोषणा जी आहे ती आम्ही या ठिकाणी करू. मी पुन्हा एकदा लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या चरणी नतमस्तक होतो.